तर पीक विमा ही फसवी योजना आहे. ती सगळ्या कंपनीला पैसे कमवासाठी केली. गुजरातमध्ये एकही शेतकरी पीक विमा काढत नाही आणि तिथे तो वापरला जात नाही. सरकार डायरेक्ट म्हणजे अनुदान देतं. जसं MPमध्ये आता हळदीसाठी भावांतर योजना आणली, पर हेक्टरामागं 52,000 रुपये मध्य प्रदेश देतं, बिहार एकरामागं 22,000 देतं आणि हिमाचल प्रदेश 90,000 रुपये, म्हणजे पहिलं राज्य आहे बरं देशातलं, जे सगळ्यात लहान आहे पण सगळ्यात मोठा निर्णय घेतला. केंद्र सरकार MSP जाहीर करतं, पण या राज्यानं MSP हळदीला जाहीर केली, ते 9,000 रुपये पर क्विंटलची केली. म्हणजे आम्ही 4 ते 5 6 क्विंटल हजारानं क्विंटल हळद विकतोय, पण हिमाचलनं ही 9,000 राज्याची MSP जाहीर केली आणि त्याच्यावर ते खरेदी करतं. आता हे जे पीक विमा योजना आहे, ह्या टिगर गिगरच्या भानगडीत तर आहेच, पण केंद्रामध्ये गुजरातमध्ये का होत नाही, ते का तिथे पीक विमा काढत नाही? सरळ सरळ ते फसवण्याचा, व्यवस्थित कंपनीचा फायदा करणारी योजना आहे. दुसरं जे म्हणतोय का तुम्ही शक्तिपीठची मागणी नाही आहे आणि परंपरेनं कित्येक वर्षापासून पानन रस्ते आमचे तसेच आहे, म्हणजे तिथं साधं खडीकरण होत नाही, साधं मातीकरण होत नाही. जिथं शेतकऱ्याला रोज आपलं पीक आत्ता थोडा पाऊस आला तर शेतात ठेवावं लागतं अशी अवस्था आहे, तिथले पानन रस्ते 80,000 कोटीत तर पूर्ण महाराष्ट्राचे पानन रस्ते होतात. म्हणजे सरकारच्या समोर पॅरलल रस्ता शक्तिपीठ असल्यावर सुद्धा, म्हणजे त्याला दुसरा पर्यायी रस्ता असताना सुद्धा शक्तिपीठ निर्माण करतंय, याचं कारण फक्त कमिशन. मी गंभीरतेने आरोप करतोय, बिलकुल म्हणजे वास्तविकतेला धरून करतोय. तुम्ही बजेटमधले सगळे कामं जर पाहिले ना, शोधून काढले ना, तर सगळे सिव्हिल वर्कचे आहे, प्रचंड बांधकामाचे बजेट आहे. तुम्ही आता गृहनिर्माणासाठी म्हणजे जास्तीत जास्त पुणा, मुंबई आणि ठाण्याला किंवा नागपूरला या ठिकाणीच ते योजना आहे, त्याच्यासाठी 75,000 कोटी ठेवले. म्हणजे सगळी बुत्तेदारी सुरू केलेली आहे व्यवस्थित. तुम्ही बजेटमधला 3 लाख करोड, 7 लाख कोटीच्या बजेटमध्ये सिव्हिल वर्क तुमचं 3 लाख करोडचं आहे. याच्याहून स्पष्ट दिसतंय का तुम्हाला सामान्य लोकांना काही द्यायचंच नाही आहे. हे सगळे थोड्या थोड्या गोष्टी देऊन त्याला चूप बसवायचं आहे. तुम्ही जर गावा अंतर याच्यातले असेल, जिथं जिथं गरजही नाही आहे अशा सगळे बांधकामं, काही ठिकाणी तर रस्ते उकळून चांगले रस्ते काढून नवीन सिमेंटीकरण सुरू आहे. तर तुम्ही समृद्धीमध्ये कोण समृद्ध झालं याचं काय वेगळं सांगायची काय गरज आहे. शक्तिपीठामध्ये त्याच्या मागचा उद्देश काय, मागं लोकांची मागणी नसताना तुम्ही त्याच्या मागं लागले का? एकतर तुम्हाला उद्योगपतींकडून पैसे आले असेल किंवा त्यांची तुम्हाला मागणी पूर्ण करायची असेल, तर हा मोठा विषमता आहे. मी जे म्हणतोय ना का हा भेद जातीय भेद नाही, धर्मभेद नाही, हा अर्थभेद आहे आणि ह्या अर्थभेदामध्ये आम्ही सगळे गुंडाळून टाकतो आहे. व्यवस्थित आमचं मरण आहे आणि मीडिया पण नाही म्हटलं, तुम्ही जरी तुमची मानसिकता हे दाखवायची असली तरी प्रॉपर मीडियाची ती मानसिकता नाही आहे. ते ते ज्या पद्धतीनं लावून ठेवायला पाहिजे. तुम्ही पहा की रोज ओबीसी नेता बोलताना दिसतोय, रोज इकडे मराठा नेता बोलताना, कधी दलितांचा कधी मुसलमानाचा. तर अख्खी TV आपण जर पाहिलं असं वाटतं का महाराष्ट्र आता रोज उद्या पेटतं की काय अवस्था आहे. पण जे खरं पेटलेलं आहे, जो शेतकरी खरा पेटलेला आहे, ते मीडियावर दिसत नाही ना. त्यात तुमचा दोष नाही आहे. आता मालकच बदलले तर काय करणार आहे? मालकच त्या विचाराचे झाले तर काय करणार आहे? नाही, काय झालंय आता 15% नफा धरून आपलं राज्याच्या कृषी मूल्य आयोगानं हा सगळा हिशोब केला. म्हणजे पाचही विद्यापीठानं जमा खर्च काढला, जमा खर्चातून 15% नफा भेटला पाहिजे म्हणून 7,000 तरी भाव भेटले पाहिजे सोयाबीनला, असं मी म्हणत नाही, राज्य कृषी मूल्य आयोग म्हणतो. तर ही शिफारस आपण केंद्राला करतो आणि केंद्र सरासरी राज्याची काढतं. त्याच्यात आम्ही उत्पादनात कमी असल्यामुळं आपल्याला फक्त 5,328 रुपये भाव जाहीर केला. कापसाचा 11,000ची शिफारस केली, आपले भाव जाहीर केले 8,110 रुपये. तर ही जी याच्यात जे मरण आहे, म्हणजे तुम्ही एक सांगा का राज्य कृषी मूल्य आयोग काय म्हणतं का किमान सोयाबीनला जर 15% नफा भेटायचा असेल तर 7,000 रुपये भाव भेटले पाहिजे. आता 15% जर नफा भेटायचा असेल तर 7,000 लागत असेल तर 5,000 नफा सोडा घाट्यात विकावं लागतं. ही तर वस्तुस्थिती आहे. म्हणजे जगाच्या पाठीवर मला वाटते एवढी मूर्खता कुठंच नसू शकते. साधा पान टपरीवाले मोदीजीनं जो चहा विकला त्याच्यात ते 100% नफ्यानं चहा विकला. त्यांनी जे कॅन्टीन चालवली, इथे जो भजे विकते तो सुद्धा 100% नफा घेऊन भजे विकतं. आणि आम्ही 8 महिने काम करून आम्हाला 15% नफाही भेटत नसेल. 100 सोळा हो, 15% नफ्यानं 7,000 भेटायला पाहिजे, 5,000 विकावं लागतं. म्हणजे सरकारच जाहीर करतं. ही फसवी योजना आहे. म्हणजे हमीभाव ही फक्त आता घोषणा राहिली आणि ते त्याची अंमलबजावणी करायचीच नाही अशी वस्तुस्थिती आहे. तुम्हाला सांगतो, अर्ध्याधिक पालकमंत्री तर ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री होतात त्या जिल्ह्याच्या आजूबाजूची जमिनीच पाहून घेतात पहिले काय कसं करायचं. त्या जिल्ह्यातल्या रेतीची व्यवस्था, तिथल्या गुटखावाला असेल, धुधान सुरू आहे. जेवढं करप्शन 50-60 वर्षात झालं नसेल तेवढं हे 5-6 वर्षामध्ये जर तुम्ही पाहिला प्रकार तर प्रचंड, म्हणजे कुठंच काही कमी पडत नाही आम्ही. ते तर मगरुरीच आहे. म्हणजे मला एका अधिकाऱ्यानं असं सांगितलं का बा सरळ सरळ आम्हाला CM साहेबाचा फोन येतो का बा ते त्याच्यात लक्ष घाला. म्हणजे लहान लहान गोष्टीकडे जिथं पालकमंत्री फोन करायला नाही पाहिजे तिथं CM साहेब फोन करतात असं स्पष्ट बोललेलं आहे. आता तो पुरावा भेटू शकत नाही, फक्त आम्ही बोलायचं धाडस करतो इथपर्यंत ठीक आहे, पण असं जर होत असेल म्हणजे एक तर कहाणी आहे, नागपूरचा एक गृहस्थ होता आणि त्याचा प्लॉटचा भानगड होती. कोर्टाने त्याच्या बाजून निकाल लावला. निकाल लावल्यावर पोलीस प्रोटेक्शन घेऊन हे सगळे तिथं गेले, पण त्याच्यातच यानं एक त्याचा माणूस पाठवून दिला.
सत्तेतल्या माणसानं, आणि त्यानं त्या पोलिसावर गोटमार केली आणि याच्यावरच गुन्हा दाखल करून टाकला. आणि हा दाखल झाल्यानंतर याच्यावर 4-5 गुन्हे जे बसत नाही ते पण दाखल केले. आणि ते माहीत झालं त्यानं ते नागपूर सोडलं आणि तो अमरावतीतून बसला. अमरावतीत आल्यानंतरही त्याच्यावर गुन्हे दाखल केले वेगवेगळ्या प्रकारचे. म्हणजे मरेपर्यंत त्याच्या मागं लागलं जातं. एवढे कटकारस्थान सुरू आहे. म्हणजे कोणी तोंडच बाहेर काढलं नाही पाहिजे बिलकुल. ही संस्कृती कधीच महाराष्ट्राची नव्हती. मी काल भाषणात बोललो, जामंतराव धोटे वर्सेस वसंतराव नाईक, मोठे मतभेद होते, प्रचंड मतभेद होते. जामंतरावला अंदर टाकल्यानंतर वसंतराव नाईक जामंतरावांच्या आईला भेटीला गेले. म्हणजे त्याचा किती लिमिटपर्यंत आम्ही दुश्मनी केली पाहिजे याचं काही ताळमेळ राहिलेलं नाही आहे. आम्हाला तर एवढा त्रास आहे प्रचंड. म्हणजे 10-15 गुप्तहेर तर आमच्या मागच लागलेलं असतं, कुठं सापडतं काय, कुठं काही होतं काय, काही काढता येतं का, सगळ्याला सांगून ठेवलं इसको घेरो. अशा पद्धतीनं आता सत्तेशिवाय कोण राहणार आहे तुम्ही सांगा. हे कसं आहे, आंदोलन करणं हा काही गुन्हा नाही आहे आणि प्रत्येकाच्या राजवटीत आंदोलन झालेच आहे. पण आमच्या काळामध्ये काहीच झालं नाही पाहिजे ह्या ज्या भावना तयार होतात ना सत्तेतल्या लोकांना, तेव्हा ही सगळी व्यवस्था निर्माण होते. तो कुछ कोई बोलना नहीं चाहिए, पिक्चर स्टाईल होतं ना सगळं. इतकी मगरुरी आहे. मी कलेक्टरला फोन केला आणि मी काय करू, तुम्हाला माहीत आहे आता विकास कामाला गती देण्यासाठी सरकार किती आग्रही असतं. म्हणजे कलेक्टर जेव्हा असा बोलतोय तेव्हा कठीण वाटतं सगळ्या गोष्टी. मग आम्ही हातात कायदा घेतला तर कलेक्टरला समजणार, असं करू नये त्यांनी. कसं आहे, रोज कायदा तोडणारे लोक आमच्याकडून कायदा अपेक्षित करू नये. जाणीवपूर्वक आहे, फार व्यवस्थित प्लॅनिंग आहे. तुम्हाला सांगतो, मंडल आयोग आल्यानंतर, VP सिंगचं राज्य आलं आणि मंडल आयोग आल्यानंतर जॉर्ज फर्नांडिसचं एक भाषण आहे आणि तेव्हा अडवाणींना त्यांनी त्या भाषणामध्ये उल्लेख केला होता का, ज्या मला अडवाणीचा फोन आला होता आणि अडवाणीजींना असं सांगितलं होतं की आप अगर मंडल आयोग लेके आते हो तो हम प्रभु रामचंद्र का मुद्दा लेके आएंगे, अयोध्या का मुद्दा लेके आएंगे. म्हणजे ते म्हणतात ना, तुम्ही असं आहे तर आम्ही या पद्धतीनं समोर येऊ. आता तसंच आहे का मुळात तुम्हाला शेती प्रश्न किंवा जी खरे गंभीर प्रश्न आहे, इथे शिक्षणाचे प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहे. अजूनही MRGच्या मजुरांची मजुरी 6 महिन्यापासून भेटली नाही, योजना नाही, मजुरी भेटली नाही, घरकुलाचे पैसे अजूनपर्यंत आले नाही. म्हणजे किती वितरक व्यवस्था आहे. म्हणजे इतकं जर तुम्ही पाहिलं, मी 2-3 ठिकाणी गेलोय, तिला पहिला हप्ता आला घरकुलाचा, तिनं घर पाडून टाकलं आणि पहिला हप्ता आल्यावर दुसरा हप्ता आलाच नाही, पण तिनं ते व्याजानं आणले. योजना 1.25 लाखाची आणि व्याज 2 लाखाचं. ही तर वस्तुस्थिती आहे हो. कोणी बोलत नाही. सभागृहात मी पाहतोय ह्या गोष्टीला धरून कोणी मुद्दे नाही त्याच्यावर, मीडियावरही ते दाखवत नाही, पेपरमध्ये ते छापून 11% आयात कर कमी झाल्यानंतर मीडियाची ब्रेकिंग न्यूज झाली नाही पाहिजे का? किती मोठा परिणाम आणि किती शेतकऱ्यावर त्याचा परिणाम पडला. म्हणजे त्याचा परिणाम पडणाऱ्याची संख्या बहुत जास्त आहे, देशभर आहे. हे कुठंच होत नाही. 17,000 रुपये क्विंटलनं कापूस खरेदी केला आम्ही अमेरिकेचा, 17,000 रुपये पर क्विंटलनं. 21-22 मध्ये आमच्या देशातल्या कापसाचे भाव 6,028 रुपये होते आणि 21-22ला अमेरिकेतला कापूस किंवा विदेशातला कापूस ब्राझील गिझीलमधला आम्ही 28,800 रुपयानं विकत घेतला. म्हणजे हाईट आहे ना हे. व्यवस्थित यांच्याजवळ पैसा नाही अशातल्या गोष्ट नाही आहे, पण पैसा कुठं व्यवस्थित कशा पद्धतीनं. आता याच्यात तर मोठा काय झालं, एक कापड मिल आहे, 100, 150, 200 कापड मिल मालक असेल, पण ते या देशाचं आयात निर्यात धोरण तेच ठरवतात. करोडो शेतकरी गायब झाला तरी चालेल. आता या सगळ्या गोष्टीला वस्तुस्थितीपर्यंत जाणं ते फार कठीण जातं आहे. परंतु आम्हाला जे पुरावे आमच्याजवळ जे कागद आले त्याच्यानंतर हे सरळ स्पष्ट होतं. 6 महिने झाले मजुराची मजुरी भेटली नाही. MREGचा जो मजूर असतो ना तो 24 तासाच्या आत मजुरी द्यायला पाहिजे. तो योजना नाही आहे. काम केलेले पैसे 6 महिन्यापासून भेटले नाही आणि दिव्यांगाचे अर्धे पैसे अजूनही 3 महिन्याचे भेटले नाही आणि श्रावण बाळ जे आपले वृद्ध लोक आहे त्यांचे पैसे 4 महिने झाले भेटले नाही. आणि मी हा प्रश्न विचारला होता विधानसभेत असताना अजितदादाला, की म्हटलं बा तुम्ही कलेक्टरचा पगार थांबत नाही, तो 5 तारखेच्या आत होतं, दादा तुमचाही मानधन 5 तारखेच्या आत होतं आणि ज्याला खरी गरज आहे त्याचं मानधन 4-4 महिने होत नाही. आणि हे असं होणार नाही, असं होत नाही, असं झालं तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवणार. दादानं दादागिरी तर दाखवली सभागृहात, पण ते सगळी फुसकी निघाली आणि ना 5 तारखेच्या आत पगार भेटला निराधार लोकांना, ना त्या वित्त सचिवाचा पगार थांबला. म्हणजे रंगबाजी कुठे करावे दादाला अजून समजलं नाही. अगर मैं वहाँ वित्त मंत्री रहता था तो ठोक ठोक डालता था वित्त सचिव.
आता तुमचं दादांना म्हणणं काय?
दादागिरी इथं दाखवली पाहिजे ना. त्या रेतीच्यासाठी तुम्ही दादागिरी दाखवली तर दिव्यांगासाठी दाखवा ना. अजूनही 6-6 महिने पगार नाही आहे. मुरमाच्या ह्याच्यात तुम्ही दादागिरी दाखवता, इथं कुठे गेली? इथं दादागिरी दाखवत नाही. गरिबांसाठी तुमची दादागिरी जाते कुठं? घरकुलाचे पैसे भेटले नाही अजूनही. गोरगरिबाचे पैसे सगळे लेट भेटतं आणि आमचे सगळ्यांचे पगार बरोबर राईट टाईम टू टाईम होत आहे. ही काय अवस्था आहे देशामध्ये? गेले रामराज्य म्हणायचं. शिवाजी महाराजचा पुतळा लावायचा आणि तलवार लगेच त्या शेतकऱ्यावर चालवायची, अशी जी अवलाद आहे ना ती मार घातक आहे या देशासाठी.